नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की periods दरम्यान जर पोट दुखत असेल तर यासाठी तुम्हाला काय ट्रीटमेंट दिली जाते आणि कुठले कुठले इन्व्हेस्टिगेशन्स ॲडवाइस करू शकतात. आपण बघतो आहे याचा पार्ट 2 आणि पार्ट 1 व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की ओटी पोटामध्ये ॲक्च्युली का बरं दुखतं आणि प्रायमरी आणि सेकंडरी डिस्मेनोरिया म्हणजे काय. जर तुम्ही हा व्हिडिओ नसेल बघितला पार्ट 1 तर नक्कीच बघा, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जर ओटी पोटामध्ये पिरियड्सच्या वेळेला दुखत असेल तर नो डाऊट यासाठी तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. बरेचदा जर तुम्ही शाळेत जात असाल आणि तुम्ही पिरियड्सच्या वेळेला शाळा अवॉइड करत असाल किंवा कुठलंही ऑफिस वर्क किंवा कुठलंही काम पिरियड्सच्या वेळेला टाळत असाल कारण की तुमच्या ओटी पोटामध्ये खूप जास्त दुखत आहे, तर फक्त तुम्हाला झोपून नाही राहायचं आहे, यासाठी तुम्हाला ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. तर बरेचदा जेव्हा तुम्ही ही कंप्लेंट घेऊन तुमच्या डॉक्टरांकडे जाता तर तुम्हाला बरेचदा सोनोग्राफी ॲडवाईस केली जाते. तर सोनोग्राफीमध्ये आपल्याला काय कळतं, सोनोग्राफीमध्ये आपल्याला कळेल की गर्भपिशवीला काही आजार तर नाही आहे ना. जसं सेकंडरी डिस्मेनोरियाच्या पेशंट्समध्ये असतं की गर्भपिशवीमध्ये गर्भपिशवीच्या गाठी असू शकतात किंवा एंडोमेट्रिओसिस सारखे आजार असू शकतात किंवा ॲडिनोमायोसिस सारखे आजार असू शकतात, पेल्विक इन्फेक्शन्स तुम्हाला असू शकतात ज्याने पिरियड्सच्या वेळेला ओटीपोट दुखू शकतं. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सोनोग्राफी केल्यानंतर लक्षात येतं. तर हे इन्व्हेस्टिगेशन्स तुम्हाला नक्कीच बरेचदा ॲडवाईस केलं जातं. त्यानंतर ज्या महिलांना दिवस राहत नाही आहेत आणि ती अशी माहिती देत आहे की त्यांना ओटीपोटामध्ये पिरियड्सच्या वेळेला खूप जास्त दुखतं आणि दिवस राहणं पण त्यांना अवघड झालेलं आहे, 3 वर्ष किंवा 5 वर्षापासून त्यांना दिवस राहत नाही आहे, तर अशा पेशंट्सला लॅप्रोस्कोपी ॲडवाईस केली जाते. तर लॅप्रोस्कोपी म्हणजे काय? लॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बीनद्वारे तुमच्या पोटाच्या आतमध्ये तपासल्या जातं की हे एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइड किंवा अजून काही आजार तर तुम्हाला नाही आहे. त्यानंतर तुम्हाला काय ट्रीटमेंट दिली जाते, तर तुम्हाला जेव्हा पण ओटीपोटामध्ये दुखतं आणि तुम्ही तुमच्या स्त्रीरोग तज्ञांकडे जाता तर नो डाऊट तुम्हाला एक पेन किलर दिल्या जाते. तर NSAIDs म्हणजे की non steroidal anti inflammatory drugs, म्हणजे अशी मेडिसिन दिली जाते जेणेकरून तुमचं जे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पार्ट 1 मध्ये की प्रोस्टाग्लँडिन नावाचं केमिकल या मुलींमध्ये जास्त सिक्रेट होतं, तर आता हे कमी करणारं औषध तुम्हाला दिलं जातं जेणेकरून तुम्हाला जे क्रॅम्प्स येत आहेत, जे तुमचं ओटीपोटामध्ये खूप जास्त दुखत आहे या केमिकलमुळे, ही गोळी दिल्यामुळे हे केमिकल कमी सिक्रेट होईल आणि तुम्हाला हा त्रास कमी जाणवेल. त्यानंतर ट्रॅनेक्झॅमिक ॲसिड नावाचं औषध तुम्हाला दिलं जाते, तर हे पण तुम्हाला जर ब्लिडिंग जास्त होत असेल तर हे ब्लिडिंग कंट्रोल करेल तुमच्या ओटी पोटाच्या दुखण्यासोबत. त्यानंतर तुम्हाला बरेचदा गर्भनिरोधक गोळ्या पण दिल्या जातात. हो, बरेचदा मुलींना असं जेव्हा ह्या गोळ्या दिल्या जातात किंवा हे औषध दिल्यानंतर कुठली आई म्हणते की मॅडम ह्या तर गर्भनिरोधक गोळ्या आहे, पण ही तर अनमॅरिड आहे, हिचं लग्न नाही झालं आहे, पण हिला ह्यासाठी का देत आहे? तर गर्भनिरोधक गोळ्यांचं काम फक्त दिवस न ठेवणे किंवा गर्भनिरोधक म्हणूनच वापरणे असं नाही आहे, त्याचे बरेचसे फायदे आहेत. त्यापैकी एक फायदा म्हणजे जर तुमच्या ओटीपोटामध्ये दुखत असेल तर तुमचे हॉर्मोन्स व्यवस्थित सिक्रेट व्हायला पाहिजे, सगळं सायक्लिकल व्यवस्थित यायला पाहिजे, तर यासाठी पण गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर केला जातो 3 ते 6 महिने. तर तुमच्या कंडिशननुसार तुम्हाला कुठली गोळी लागेल किंवा कुठल्या कॉम्बिनेशनची गर्भनिरोधक गोळी द्यायला पाहिजे हे तुमचे स्त्रीरोग तज्ज्ञ ठरवतील आणि याने पण खूप जास्त तुमचा त्रास कमी होईल. तर शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल, जर तुमच्या ओटीपोटामध्ये दुखत असेल तर तुम्हाला स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवून काही इन्व्हेस्टिगेशन्स करायचे आहे, ट्रीटमेंट तर ते तुम्हाला सुरू करतीलच. पण सोबत एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही जंक फूड खात असाल, जर तुम्ही स्पायसी, ऑइली, तिखट पदार्थ खात असाल, पिझ्झा, बर्गर, समोसा, कचोरी, पाणीपुरी असे पदार्थ जर जास्त खात असाल तर नो डाऊट तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब होतील आणि तुम्हाला रिझल्ट भेटायला वेळ लागेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज सुरू करायची आहे, योगा, प्राणायाम, ब्रिस्क वॉकिंग सुरू करायची आहे आणि ही काही खाद्यपदार्थ जी मी तुम्हाला सांगितली आहेत ती अवॉइड करायची आहेत. हिरवे पालेभाज्या आणि सीझनल फ्रूट्स, ज्या मौसममध्ये जे फ्रूट्स अवेलेबल आहेत ते तुम्हाला नक्कीच खायला पाहिजे. यामधनं तुम्हाला अँटीऑक्सिडंट्स मिळतील आणि हेल्दी फूड खाल्ल्यामुळे तुमचे हॉर्मोन्स पण व्यवस्थित राहतील, बॅलन्स राहतील. हे जे काही केमिकल्स या मुलींमध्ये बनत आहेत, जसे की प्रोस्टाग्लँडिन्स आणि अजून पण केमिकल्स जे तुम्हाला गर्भपिशवीमध्ये आकुंचन असल्यामुळे तुमचं पोट दुखत आहे, हे पण जर तुम्ही हेल्दी फूड खात असाल, जर तुम्ही एक्सरसाइज, योगा, प्राणायाम रेग्युलर करत असाल तर नो डाऊट काही दिवसानंतर तुम्हाला गोळ्यांची गरज नाही पडणार आणि हा त्रास पूर्णपणे पण बरा होऊ शकतो. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.